उमेदवार उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे. तुम्ही राज्यसभेची निवडणूक जी आहे, म्हणजे महाविकास आघाडी एकत्रित चौथ्या जागेसाठी निवडणूक लढवणार आहे का किंवा तशा पद्धतीची तुमची तयारी आहे?
नाही, आमच्याकडे जागा
संख्या.
लढवायला संख्याच नाही. संख्या विरोधी पक्षात काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेसची संख्या होऊन राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव आणि डावे पक्ष या सगळ्यांची एकत्रित संख्या घेऊन ते जे काँग्रेसचे 40 आहेत ते आणखीन आम्ही 60 किंवा 20पर्यंत वाढवू शकतो आणि काँग्रेसची सीट आम्ही स्टेबल करू शकतो. याच्यापेक्षा अधिक जागा लढवण्याचा नंबर आमच्याकडे नाही आणि नंबर नसताना उगीचच आम्ही काही प्रयत्न करणार नाही.
रोहित पवारांना चौकशीला बोलवलं त्यावेळी तुम्ही स्वतः, सुप्रियाताई, अनेक अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कार्यालयामध्ये ठाण मांडून होतात. आता त्याकडे देखील त्याच्यावर देखील टीका झाली आहे आणि अशा गोष्टींचा इव्हेंट केला जातोय.
ठीक आहे का? असं आहे की तुमच्या कुटुंबातलं कोणाला नेलं धरून तर त्याची काळजी करणं काही चुकीचं, हा काही इव्हेंट आहे हे करणं, अशा पद्धतीने सत्तेचा गैरवापर करणं खरं हेच गोष्ट अतिशय वाईट आहे.
सर, फक्त एक विषय हिंदी में ले लीजिए. कर्पूरी ठाकुर को पहले भारत रत्न और आज एल.के. आडवाणी को भारत रत्न केंद्र सरकार ने जाहिर किया है. आप कैसे देखते हैं, क्या आपकी प्रतिक्रिया है?
ये कर्पूरी जी पूरी जिंदगी उनकी समाज के छोटे तबके के लोगों के हितों की रक्षा करने में गई थी. मैंने ये कहा कि 1978 में जब वह मुख्यमंत्री थे तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री की जिम्मेदारी मेरे साथ थी और कई बार ऑल इंडिया लेवल जब चीफ मिनिस्टर की कॉन्फ्रेंस होती थी तो हमें मिलने का मौका मिलता था और मैंने कई मीटिंग में देखा कि समाज का छोटा तबका है, इनके हितों की रक्षा करने के लिए कर्पूरी जी बड़े आग्रह से हमेशा इनिशिएटिव लेते थे. पूरी ज़िंदगी उन्होंने अच्छी तरह से साफ सुथरी जीवन प्रदान की और एक देश का बहुत बड़ा नेता आज हमें नहीं थे, मगर एक बात अच्छी है कि वो जाने के बाद उनको एक सम्मान करने की आवश्यकता थी और जैसी लोगों की मांग थी, इसका स्वीकार भारत सरकार ने किया, ये अच्छी बात है.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.